ulhasnagarमध्ये नागरी सुविधांच्या अभावामुळे नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. एकतानगर, गायकवाडपाडा, दुर्गादेवीपाडा, आकाश कॉलनी आणि आजूबाजूच्या परिसरातील रहिवासी पाणी टंचाई आणि अस्वच्छतेच्या समस्येमुळे त्रस्त झाले आहेत. गेल्या पाच वर्षांपासून नागरिक वारंवार उल्हासनगर महापालिकेकडे तक्रारी आणि लेखी निवेदनं देत आहेत. मात्र प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याने रहिवाशांचा संयम संपला आहे. स्थानिक नागरिकांनी आता नेताजी चौक, कॅम्प नंबर चार येथे लाक्षणिक उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या म्हणजे परिसरात नियमित पाणी पुरवठा, स्वच्छता मोहीम राबविणे आणि मूलभूत सुविधा तातडीने उपलब्ध करून देणे. नागरिकांनी इशारा दिला आहे की जर त्यांच्या मागण्या त्वरित मान्य केल्या नाहीत तर ते बिऱ्हाड घेऊन थेट उल्हासनगर महापालिका मुख्यालयात राहायला जाणार आहेत.
प्रभाग क्रमांक वीस मधील एकतानगर, संतोषी माता कॉलनी, दुर्गादेवी पाडा, गायकवाड पाडा, आकाश कॉलनी, महात्मा फुले नगर, प्रेमनगर टेकडी, सम्राट कॉलनी अशा विविध प्र-, प्रभागामध्ये पाण्याची सगळ्यात मोठी समस्या आहे. त्याचबरोबर, अ, नागरी सुविधा म्हणून, अ, स्वच्छता, अ, होत नाही, अ, नाल्या साफ होत नाहीत, त्याच्यामुळे नागरिक तिथे त्रस्त आहेत. या समस्या ज्या आहेत खूप वर्षापासूनच्या आहेत आणि त्या समस्यांसाठी आम्ही वेळोवेळी महानगरपालिकेला, प्रशासनाला पत्रव्यवहार करून तोंडी लेखी, अ, पत्र देऊन सुद्धा आमच्या मागण्यांकडे महानगरपालिका लक्ष देत नाही. त्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आज आम्हाला ही वेळ आलेली आहे की आम्ही या समस्या सोडून घेण्यासाठी या ठिकाणी एक दिवसीय लाक्षी-, लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करत आहोत. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तसेही आम्ही लोक वैतागलेलो आहेत. लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत महिला त्या सगळ्यात जास्त त्रस्त आहेत. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या आणि आम्हाला घरामध्ये पाणी जर भेटत नसेल प्यायला तर आम्ही महानगरपालिकेमध्ये सर्व बोऱ्या बिस्तारा घेऊन जाऊन तिथेच बसू. म्हणजे त्यांनी आम्ही ति-, त्यांनी ते आम्हाला तिथेच पाणी द्यावं, जेवण द्यावं, सगळी सुविधा त्यांनी आमची तिथेच करावी, अशा प्रकारचा आम्ही आंदोलन आम्ही तिथेच जाऊन मुक्काम करणार महानगरपालिकेवरती.